आनंद. अहो धीर मेल्यावरती होईल आनंद आणि मरू दे आनंद, खंडराया मरू दे आनंद, मरू दे आनंद, खंडराया मरू दे आनंद. हा ननंद मेल्यावरती जाईन बाजारी. हो हा सुकट बोंबील काय जे काय मिळेल बाजारात ते सगळं आणायचं. आठवड्याचा बाजार असतो तो. हा सगळं सगळं काय लागतं. हा ननंद मेल्यावरती जाईन बाजारी आणि मरू दे शेजारी, खंडराया मरू दे शेजारी, खंडराया मरू दे शेजारी. हो हो शेजारी मेल्यावरती घेईन भवरा, शेजारी मेल्यावरती घेईन भवरा आणि मरू दे नवरा. हे असं चालतंय. हो सध्याचा जमाना त्या पद्धतीचा आहे. हा आणि मरू दे नवरा, खंडराया मरू दे नवरा, मरू दे नवरा, खंडराया मरू दे नवरा. हो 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 तुका म्हणे हिच्या तुका तोंडावरी. हो तसं सांगितलेलंच आहे तुकाराम महाराजांनी. तुका म्हणे हिच्या तुका तोंडावरी आणि भुकावया जाऊ द्या ये महापुरी. विठ्ठल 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 विठ्ठल.
हो.
मला बायको मिळाले कसे राहते खेळाया मागते बसे.
अरे बाय,
बायको मिळाले कसे राहते खेळाया मागते बसे.
मला बायको मिळाली कशी रे, मला खेळायला मागते बशी. मला बायको मिळाली कशी रे, खेळायला मागते बशी.
ते खेळाया मागते बसे, ते खेळाया मागते बसे.
ए खेळायला मागते बशी, खेळायला मागते बशी.
ते खेळाया मागते बसे, ते खेळाया मागते बसे.
ते खेळायला मागते बशी, ते खेळायला मागते बशी.
मला बायको मिळाले कसे राहते खेळाया
कशी मिळाली मला बायकोला, कशी मिळाली?
मला बायको मिळाले कसे राहते खेळाया मागते बसे.
मला बायको मिळाली कशी रे, खेळायला मागते बशी. मला बायको मिळाली कशी रे, ती खेळायला मागते बशी.
हो हो हो.
हो.
हे ना फोडेला हांडा.
हांडा फोडला. अरे कसं काय एकच होता तो.
काय सांगू, एकच तपला भेटला होता लग्नात, तोच फोडून टाकला हो.
तो मी लग्नात भेटलेला काय?
हा लग्नात भेटला होता तांब्याचा चांगला, तो गेली विहिरीवर दगडावरच टाकून द्यावा नो.
बरं बरं, तांब्याचा होता. अरे भोकाचा होता का तो? काय काय कशाचा होता तो?
हे ना फोडेला हांडा.
हो, हांडा फोडला काय?
हा हिच्या बापानं नाही दिला मला हुंडा.
बर, हुंडा बी नाही दिला.
मला बायको मिळाले कसे राहते खेळाया मागते बसे. मला बायको मिळाले कसे राहते खेळाया मागते बसे.
बायको मिळाली अशी रे, मला खेळायला मागते बशी. मला बायको मिळाली कशी रे, खेळायला मागते बशी.
हो हो हे ना फोडेला ताट.
हो हो. ताट बी फोडलं का?
आता काय सांगायचं,
अरे पण तो आता अजून काय काय फोडणार आहे?
मध्येच होल मारला तो ताटात.
हो, मुसाल मुसाल मारला नाही ना?
सांबार पण राहिलाय, भात पण राहिलाय, कायच राहत नाही तो,
हा, त्याला न ते कसू काय काय असतं ते त्याच्या खाली काय त्याला म्हणतात?
कायच राहिलं नाही तो.
काय नाही, कसूला काय काय काहीतरी हे होतं वाटतं, टोक होतं वाटतं काहीतरी.
हा डायरेक्ट डायरेक्ट फोडला तो.
पाडला ना पाडी एक दात मारून. बर.
हे ना फोडेला ताट.
हो हो
हिचा नाही उरला मज साज.
हो हो.
मला बायको मिळाले कसे राहते खेळाया मागते बसे. मला बायको मिळाले कसे राहते खेळाया मागते बसे.
मला बायको मिळाली कशी रे, खेळायला मागते बशी. मला बायको मिळाली कशी रे, खेळायला मागते बशी.
मला बायको मिळाले कसे राहते खेळाया मागते मला बायको मिळाले कसे राया खेळाया मागते कसे.
मला बायको मिळाली कशी रे ती खेळायला मागते बशी. मला बायको मिळाली कशी रे ती खेळायला मागते बशी.
हिनं फोडीला माठ.
हो, माठ फोडून टाकला काय?
आता काय सांगायचं, गारगार गारगार पाणी होत, जमिनीला तिचा मुसक फोडून टाकला नो.
माठाचा पारचुरा झाला असेल तुमच्या मग काय. हा, अरे अरे, सगळंच गार करून टाकलं वाटतं तुम्हाला काय.
हिनं फोडीला माठ,
हो,
हिचं माझं उरलं नाही आता नात.
नात, अरे नात बी टाकलं का काढून आता?
मला बायको मिळाले कसे राजे खेळाया मागते पटे. मला बायको मिळाले कसे राजे खेळाया मागते पटे.
हा, मला बायको मिळाली कशी रे ती खेळायला मागते बशी. मला बायको मिळाली कशी रे ती खेळायला मागते बशी.
ते खेळाया मागते पटे, ते खेळाया मागते पटे.
ती खेळायला मागते बशी, ती खेळायला मागते बशी.
मला बायको मिळाले कसे राजे खेळाया मागते पटे. मला बायको मिळाले कसे राजे खेळाया मागते पटे.
मला बायको मिळाली कशी रे ती खेळायला मागते बशी. मला बायको मिळाली कशी रे ती खेळायला मागते बशी. हो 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 हो.